डॉ.बाहुबली शहाच्या उपोषणाला गडचिरोली जिल्ह्यातील होमिओपॅथी डॉक्टरांचा पाठिंबा. महाराष्ट्र कौन्सिल ऑफ होमिओपॅथी प्रशासक आणि ज्येष्ठ होमिओपॅथिक डॉ.बाहुबली शहा यांनी 16 जुलै 2025 रोजी मुंबईतील आझाद मैदानावर पुकारलेल्या आमरण उपोषणाला गडचिरोली जिल्ह्यातील होमिओपॅथी डॉक्टरांनी पूर्णपणे पाठिंबा दिला आहे, अशी माहिती सोमवारी इंदिरा गांधी चौकातील विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी दिली आहे. आता आपण काही डॉक्टरांचं काय म्हणणं आहे याविषयी ते ऐकून घेऊया.
आज आम्ही इथं सर्व सिनियर, ज्युनियर BHMS doctor यासाठी जमा झालेलो आहोत की CCMP नावाचा कोर्स आहे. जे BHMS पदवीधारक डॉक्टर आहे, ते CCMP नावाचा कोर्स केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने आदेश काढला होता की यांना आम्ही MMCमध्ये रजिस्ट्रेशन देऊ. परंतु आता उद्यापासून रजिस्ट्रेशन चालू होणार होतं, परंतु कुठं ना कुठं कुणाच्या ना कुणाच्या दबावामुळे तो स्थगितीचा आदेश निघाला आहे. म्हणजे की यांचा जो रजिस्ट्रेशन होणार होता, तो यांना स्थगिती देण्यात यावी आणि एक समिती गठीत करून अहवाल सादर करण्यात यावा. जेव्हा आम्हाला उद्यापासून आता रजिस्ट्रेशन मिळणारच होतं, तर शासन म्हणजे स्वतः शासनाने निर्णय घेतलं की यांना रजिस्ट्रेशन आम्ही MMCमध्ये देऊ. आदेश निघालेला आहे, परंतु शासन एवढ्या लवकर एका दिवसात डिसिजन घेऊन मागे का घेतले? म्हणजे आम्ही यासाठी जमा झालेलो आहोत की आम्ही 4.5 वर्षाचा कोर्स MBBSवाल्याने पण केलेला आहे, एक वर्ष इंटर्नशिप. 4.5 वर्षाचा कोर्स BHMSवाल्यांना पण केलेला आहे आणि एक वर्षाची इंटर्नशिप. म्हणजे त्यांना असलेले विषय आणि BHMSवाल्याला असणारे विषय, सर्व विषय सारखे आहेत. उलटा होमिओपॅथीचे तीन चार विषय आम्ही जास्त शिकतो आणि आम्हाला फार्मॅकोलॉजी नावाचा कोर्स सेकंड इयरमध्ये नाही राहत, ते MBBSवाल्याला होता. त्याच्यामुळे शासनाने असा निर्णय घेतला की फार्मॅकोलॉजी नावाचा स्पेशल कोर्स तुम्ही MBBS कॉलेजमधून MBBS फॅकल्टीकडून शिका. तर आम्ही तिथं ॲडमिशन करून, कोर्स करून, MBBS कॉलेजमधून अभ्यास करून, त्याचा सिलेबस वगैरे युनिव्हर्सिटीनंच तयार केलेला आहे आणि पेपर वगैरे नाशिक युनिव्हर्सिटीज काढते, जे MBBSवाल्यांचे काढते. त्यांचे पेपर पण, ते पेपर आम्ही पास होऊन आम्ही डिग्री म्हणजे प्राप्त केलो आहोत, MMCमध्ये रजिस्ट्रेशन झालं पाहिजे म्हणून. पण एवढा शिकून सुद्धा, 4.5 वर्षाचा डिग्री कोर्स, पुन्हा एक वर्षाचा फार्माकोलॉजी करून सुद्धा आम्हाला असं समजलं जातं की यांचा रजिस्ट्रेशन इथं होऊ नको द्या. तर म्हणजे शासन आदेश काढल्यानंतरही IMAचा दबाव शासनावर आहे का बाबा, असा आम्हाला प्रश्न पडला का? म्हणजे त्यांच्या दबावाखाली हा आदेश काढण्यात आलेला आहे का? एकतर्फी बाजू ऐकून हा निर्णय घेण्यात आला. आम्हाला असं म्हणायचं होतं की होमिओपॅथिकचे प्रतिनिधीचं पण ऐकायला पाहिजे. म्हणजे ॲलोपॅथीचं ऐकून तुम्ही निर्णय का घेतले बाबा? होमिओपॅथीचं पण ऐका, यांचा पण ऐकून तुम्ही डिसिजन द्यायला पाहिजे. एका दिवसाचा डिसिजन का बरं घेतले? तर आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला म्हणजे आम्ही काही मोठे मोठे सर्जऱ्या, डिलिव्हऱ्या हे करणार नाही आहोत. आम्हाला फक्त ग्रामीण भागामध्ये, जसं मी गडचिरोली जिल्ह्याचा आहे, गडचिरोली जिल्ह्याची खूपच दुरवस्था आहे. इथं MBBS येऊन डॉक्टर सेवा द्यायला तयारच नाही आहे. सर्व BHMS doctor सेवा देऊन राहिले. तर आमची एवढीच इच्छा आहे की आम्हाला जर ॲलोपॅथिकची परमिशन मिळाली, आम्ही जर तर ग्रामीण ग्रामीण भागामधली म्हणजे आम्ही जे सेवा देत आहोत ते बळकट होईल आणि शासनाला सुद्धा मदत होईल आणि आम्ही चांगली सेवा देण्यासाठी तयार आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला ॲलोपॅथीची परमिशन देण्यात यावं.
बरोबर.
डॉक्टर साहेब, काय मागणी आहे तुमच्या या संदर्भात?
म्हणजे आपल्या सगळ्या होमिओपॅथिक डॉक्टरची अशी मागणी आहे की बरेच वर्षापासून होमिओपॅथी डॉक्टरनी ग्रामीण भागात जी आरोग्यसेवा पुरवली आहे ती कुठल्या MBBS डॉक्टरनी किंवा तत्सम ज्या कुठल्या डिग्री असतील त्यांनी काही पुरवलेली नाही आहे. आणि ही सेवा अगदी तळागाळापर्यंत आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सगळ्यात जे मोठी सेवा, जी आरोग्य सेवा जी पुरवली आहे ती होमिओपॅथी डॉक्टरांनी पुरवली आहे. कुठलाही MBBS doctor तुम्हाला खेड्यात दिसणार नाही. मग या सेवेची कुठंतरी नोंद घेतल्या गेली पाहिजे. आणि यांनी इतक्या वर्ष म्हणजे जे ज्ञान घेतलं ते 4 वर्षातच त्यांनी कोर्स केला आहे, काही कुठंच कमी नाही आहे ते. आणि एवढ्या वर्षामध्ये त्यांनी जे गोरगरीब जनतेला जी सेवा पुरवली आहे तर याची कुठेतरी दखल घेतल्या गेली पाहिजे ना. कारण कुठला MBBS doctor खेड्यात जाऊन काही उपचार करणार नाही. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की शासनाने त्याचा कुठला जो कोर्स करत असेल किंवा कुठली परीक्षा घ्यायची तर त्या डॉक्टरांची परीक्षा घ्यावी, परंतु त्यांची नोंद आणि त्यांना रितसर कायदेशीर असा परमिशन त्यांना देण्यात यावी. याचं कारणही आहे की होमिओपॅथीमध्ये अँटीपॅथी म्हणून एक जी गोष्ट आहे तर त्याच्यामध्ये सरळ सरळ नमूद केलेलं आहे की आपल्याला त्याचा वापर करता येतो. आणि शास्त्र जर म्हणत असेल तर मग कुठंच त्याची अडचण नसायला पाहिजे. आम्ही काही खूप मोठी सर्जरी, खूप मोठं ऑपरेशन किंवा खूप ज्याला काय म्हणतो की डिलिव्हऱ्या किंवा बाकी काहीच आम्ही या गोष्टी करत नाही. आम्ही फक्त औषध देतो ना. आणि त्यांच्या औषधाचे जेवढे दुष्परिणाम आहेत तेवढे आपल्या होमिओपॅथी औषधाचे नाहीच आहेत मुळात. तर त्याच्यामुळं होमिओपॅथिक डॉक्टरना कायदेशीर आणि रीतसर न्याय मिळाला पाहिजे ही सगळ्या होमिओपॅथिक डॉक्टरची अपेक्षा आहे.
होम्योपैथिक डॉक्टर्स को भी ड्यूटी पे लगाया गया था। इवन सारे होम्योपैथिक जो डॉक्टर्स थे गांव-गांव में सब ही अपना सेवा दे रहे थे। कोई भी अपने दवाखाना बंद करके अपने घर पे नहीं बैठ रहे थे। इवन गवर्नमेंट ने भी हम लोगों को परमिट किए थे या हम लोगों को आदेश भी दिए थे कि आप जाके गवर्नमेंट हॉस्पिटल में कुछ दिनों के लिए ड्यूटी करो। उस टाइम पे हम लोगों ने अपनी ड्यूटी सही तरीके से निभाए थे। उस टाइम पे भी हम लोगों ने एलोपैथी की मेडिसिन सबको चलाए थे। तब किसी के आरोग्य को कोई धोखा नहीं हुआ था। लेकिन आज वही एलोपैथी प्रैक्टिस अगर हम लोग गाँव में कुछ कम मेडिसिन लेके भी अगर करते हैं तो उससे ग्रामीणों को अगर आरोग्य का धोखा होता है तो ये कहीं ना कहीं से एक जनता के प्रति भी धोखा है और एक डॉक्टर की तरफ भी एक धोखा दिया जा रहा है। डॉक्टर कहीं ना कहीं से कोशिश करेगा कि हमेशा अपने रुग्ण की भलाई किया जाए। जहाँ पर भी इमरजेंसी की ज़रूरत पड़ता है वहाँ पर हम लोग कोशिश करते हैं कि कुछ तात्पुरता एलोपैथिक देके उनको कुछ देर के लिए ठीक करके हम लोग सामने के बड़े हॉस्पिटल में ही रेफर करते हैं। हम लोग बहुत सीरियस केस को हम लोग हैंडल नहीं करते हैं। तो मेरा कहना है कि कुछ मेडिसिन को लेके ही हम लोग को परमिट किया गया था कि CCMP के कोर्स करके हम लोग कुछ ही मेडिसिन को हम लोग देके पेशेंट को सामने की अगर कुछ ज़रूरत पड़ती है तो उस हिसाब से मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल में भेज सकते हैं करके। तो मेरा कहना है कि अगर हो सके तो जितना मेडिसिन को लेके इन लोगों को परमिट किया गया था, तो इन्हें उस चीज़ के लिए एमएमसी में रजिस्ट्रेशन करने देना चाहिए और इन्हें एलोपैथी की प्रैक्टिस के लिए इन्हें एक लाइसेंस मिलना चाहिए।
उसके
अगर सरकार 15 तारीख से, 15 जुलाई से अगर इस चीज़ को अगर एमएमसी में मान्यता नहीं देते हैं, तो हमारे जितने भी डॉक्टर्स हैं महाराष्ट्र में, जितने भी होम्योपैथिक डॉक्टर्स हैं, तो हम लोग कोशिश करें कि सारे आयुष डॉक्टर भी हमारे साथ में ज्वाइन हो जाए और इस चीज़ के लिए हमें उनका भी साथ की ज़रूरत पड़ेगा। तो मैं चाहूँगा कि सारे डॉक्टर्स आमरण उपोषण में बैठे हैं हमारे बाहुबली शाह सर, उनके साथ में हम लोग उनके साथ देने के लिए सारे डॉक्टर्स हम लोग मुंबई में आज़ाद मैदान में हम लोग जाएंगे और उनका साथ देंगे उस उपोषण में।